आता खरं म्हणजे ना डू म्हटल्यावर त्याचा एक उलटा शब्द येतोय, समजून घ्या. <laughs> हा? कारण
ह्याचं गो.
बघा, अरे हळू बोलले, समजून घ्या.
<laughs>
अरे पप्पा को इतना ही काम रहता है क्या? मेरे को बता, पप्पा को खाली इतना काम रहता है कि जो टीचर बोलेगी वो करके दे दो.
बाबा, बाबा, मला कणकेचे लाडू आहेत, एकदम पौष्टिक.
बता. वाव, व्हेरी गुड, जबरदस्त. असं दादा हो नमस्कार. नमस्कार अशासाठी की आज किचन मध्ये थोडीशी स्वतःच्या बायकोची मदत करतोय. स्वतःच्या स्पेसिफिक सांगतो, बरोबर नाही? म्हणजे लोकांच्या करत नाही, संबंधच नाही ना, बरोबर ना? जाऊ दे, उगाच आता संध्याकाळी मूड चांगला आहे, उगाच खाजवून करू नको काढायला, है ना?
हम्म. हम्म.
सो एक काम सांगितलंय मला, ते करतोय. त्या अगोदर ते जे मी वस्तू पदार्थ जे काय असेल ना तुम्हाला दाखवणार आहे ना, ते प्लीज ओळखून दाखवा की या गोष्टीचा कोणता पदार्थ होणार आहे, बरोबर?
हम्म.
ते आहे या आता हे कालवून खायचं, याचं काय करायचं, हा कोणता पदार्थ असेल प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. अदरवाईज मी तर सांगतोच तुम्हाला, पण सध्या तरी हे वड्यांचं पीठ आहे. नको म्हटलं तुम्हाला जास्त त्रास द्यायला. कमेंट करा.
कुठल्या वड्याचं?
कमेंट
बाजरीचे वडे.
बाजरीचे वडे, बाजरीच्या वड्यांचं पीठ आहे.
बाजरीच्या पिठाचे वडे.
त्याच्यामध्ये काय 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 घातलंय सगळं मिक्स करून कसं दिसतंय बघा. असं वाटतंय की डाळ भात कालवून दिलाय आणि हा डाळ भात रेडी करून दिलाय आणि तो कालवून खायचा आहे असं वाटतंय.
हम्म.
पण बाजरीच्या पिठामध्ये ते काय काय आहे सगळं काय घातलंय?
आलं लसूण मिरची पेस्ट आणि म्हणजे पाण्यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट, तिखट, मीठ, तेल असं सगळं घालून ते चांगलं पीठ उकळवून, पाणी उकळवून ते त्या पिठावर घातलंय आणि आता छान मळून त्याचा डो करून घ्यायचा.
ओके, तेल वगैरे. आणि आता कोणाला कोण करणार?
डो डो हा
कोण डे डो को को जे काय ते कोण करणार?
तुम्ही <laughs> डो <laughs> तुम्ही करायचा डो डो करून घ्यायचा.
डॉ म्हणजे डॉ. <laughs> ओके, मी करणार आहे डॉ. आता हा डॉ मला करायला जमतंय नाही.
म्हणजे थोडक्यात मराठी भाषेत पिठाचा गोळा करायचा.
पिठाचा गोला, पिठाचा गोला करून घ्यायचा आहे. ते हे करतोय, खूपच गरम होतं त्याच्यामुळे मी हा मध्ये वेळ काढला, कळलं काय खरं म्हणजे. ओके, सो आपण स्टार्ट करूया आणि मस्त वडे खाऊया आज. दुसऱ्या बाजूला भात आहे, इकडे डाळ आहे आणि
आमटी, काजूच्या बिया घालून गरम मसाल्याची आमटी.
हा म्हणजे बाजरीच्या वड्यासोबत अं, काजूच्या बियांची आमटी कसं काय वाटेल हो बाई?
मस्त आहे काय.
चकास ना. ओके, आणि काजूच्या बिया पण दाखवतो. हे देखो भाई, काजू बी पहिला ओला काजू गर, इसको बोलताय ओला काजू गर. हा आपण त्याची डाळ बनवणार आहे, डाळ किंवा आमटी. डाळ एकदम प्राकृतिक शब्द आहे, म्हणजे प्राकृत भाषेमध्ये आमच्याकडे डाळ असं म्हणतात. डाळ डाळ बनवले आज, आमटीमध्ये घालणार आहे. तर आता हे आपण सगळं ओके करून घेऊया. डोका काय म्हणतात ना, तो तुम्हाला बघायचा आहे. धावता धावता तुम्हासनी यो बघा डो है ना. आता खरं म्हणजे ना डो म्हटल्यावर त्याच्या एक उलटा शब्द येतोय, समजून घ्या. <laughs> हा कारण
ह्यांचं घो.
बघा जाऊ दे, हळू बोलले, समजून घ्या. दुसऱ्या बाजूला आपण मारतोय फोडणीमध्ये,
असं नाही, डो कडेला उभा आहे घो,
बरोबर. इकडे मळलाय डो आणि उभा आहे घो.
कडेला उभा आहे घो,
घो म्हणजे नवरा, सिंपल सोप्या भाषेमध्ये आहे की नाही.
मग तेच ना. असं छान शिजू द्या, दोन वाफा येऊ दे, म्हणजे बिया सुटतील.
सकाळी गजर लावून उठणे म्हणजे एकदम बेकार काम, बेकार. सकाळचे पाच वाजून वीस मिनिटं आत्ता वाजलेत आणि हा आहे पनवेल स्टेशनचा परिसर. हे बघा, असं असतं सकाळचं वातावरण इकडे.
इथे पकड. मी धरशील सोडू मी नक्की, नाही तर मी धर.
इकडे उभा राहा,
शारा ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि आम्ही सेकंड, सॉरी, नाही, फर्स्ट ना, हां, फर्स्ट पासून एकत्र आहोत. आता फक्त फोर्थ आणि फिफ्थमध्ये एकत्र एकत्र नाही आहे. आणि अं,
बरं, तुझी बेस्ट फ्रेंड काय आहे? तिला तुला काय आवडतं तिच्यामधलं?
ती एकदम स्वीट आहे आणि क्यूट आहे आणि
स्वीट आहे, क्यूट आहे आणि काय?
आणि एकदम चांगली आहे.
हां हां
अल्मनॅक आलं.
मिळालं.
हां बाबा, आम्हाला सॅटर्डेला हे काय भेळ मेकिंग आहे, क्राऊन मेकिंग आहे नेचर क्लबचं आणि हम्म, काय म्हणतात ते, डॉल मेकिंग आहे.
हम्म. हम्म.
एकाच दिवशी तीन तीन ऍक्टिव्हिटी.
चांगलं आहे ना, that's good enough.
मग ते काय करणार तुम्ही ते दिल्यावर?
अरे पण ते एकाच दिवशी तीन तीन ऍक्टिव्हिटी कशा करायच्या?
ते तुमचं तुम्ही बघा ना, मला काय माहिती.
एवढं न्यायचं
हम्म.
काय न्यायचं?
डॉल मेकिंगचं सामान, भेळ मेकिंगचं सामान.
पण ते कंपल्सरी आहे.
हो, भेळ मेकिंग कंपल्सरी आहे.
बरं बरं, सगळ्यांसाठी तू रेसिपी सांगशील का भेळची?
हा, ती
म्हणजे आता आता एकच मिनिटापूर्वी आली बेचारी आणि खालूनच खालून येता येतानाच मला सांगत होती, मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला भेळ करायचे, काय करायचंय.
आणि बाबा बाबा मम्मा, मला कॉयर मध्ये घेतले.
कशामध्ये?
कॉयर म्हणजे जनगण आणि ते
आणि मग ते आजचं असेंब्लीचं काय झालं?
ते मंडेला आहे. मॅमने म्हटलं पप्पा को बोलो निकलने के लिए.
क्या?
अ, ते न्यूज.
न्यूज.
अरे पप्पा को इतना ही काम रहता है क्या? मेरे को बता.
हा
पप्पा को खाली इतना काम रहता है कि जो टीचर बोलेगी वो करके दे दो.
बाबा, बाबा, माझा अल्मनॅक आलं, अल्मनॅक आलं म्हणून आजच पैसे दिले आणि आलं लगेच.
बता बता मेरे को. हाँ, अल्मनॅक आलं. वा, बघू दे. वा.
नवीन काहीतरी बाबा, वेगळंच होतं हे सगळं,
अल्मनॅक रेडीच असतात त्यांच्याकडे.
हम्म.
वेगळाच कलर दिलाय.
अगं, अल्मनॅक रेडी असतात.
ठीक आहे ना.
तुम्ही पैसे दिले की तुम्हाला देणार.
हम्म.
ओ मॅम, तेवढंच तेवढं आणतात.
मग तेवढे आणलेले असतात, त्याच्यावर काय हे नसतं ना असं.
आणि एवढ्याशा गोष्टीचं ते आता तिच्या हातामध्ये जे आपण बघतोय त्याची किंमत किती आहे ईश्वरी? Tell everyone how much that cost.
One one thirty one नाही, हा
नाही नाही, टू हंड्रेड रुपीज अल्मनॅक आणि hundred rupees I D, असं थ्री हंड्रेड घेतात.
I D card three hundred घेतात.
three hundred. हे ते हे टू हंड्रेडचं आहे.
हम्म.
हंड्रेड रुपयाचं पण नसेल ते.
बघितलं शिक्षण शिक्षण किती महाग आहे. दोनशे रुपये एवढंसं पन तीस चाळीस पानांचं पुस्तक.
कळलं का? हंड्रेड रुपीजचं पण नसेल ते.
नाही, कशाला हंड्रेड रुपीजचं असायला पाहिजे ते? नाही आहे हंड्रेड रुपीजचं, मला माहिती आहे ना.
अरे पन्नास रुपयाचंच असेल हे. एवढं एलिमिनेट केले तेवढं ते
मग त्याचे दोनशे रुपये घेतलेत अल्मनॅकचे.
पंधरा रुपये ठीक.
आणि सिम्पल I D card, दरवर्षी I D card नवीन आहे यांचं.
हो, पण पहिली जुनी किती पडून आहे तो.
मग बघ काय आहे ते.
खूप चार चार पाच पडून एक.
तरी अजून हे ह्याच वर्षीच, गेल्या वर्षीच आहे ना?
हा, हे गेल्या वर्षीच आहे. आता थोडे दिवसांनी मिळेल आम्हाला.
ठीक आहे, तिला खूप बोलायचं असतं, स्कूलमधून आल्यानंतर खूप सांगायचं असतं, कन्वर्ट करायचं असतं
असू दे बाळा, आधी फ्रेश हो तू.
मम्मा, आज मला मॅमनी अभ्यास दिलाय.
असं. आणि तिची बडबड, आम्ही मी ऑफिसवरून आलो, त्याच्यानंतर मॅडम घरात होत्या, मग आम्ही जस्ट चहा प्यायलो आणि वीस
कुठल्या मॅमने? हा, मग आधी आवर.
बाबा
वीस पंचवीस वाक्य आमचं कन्व्हर्सेशन झालं असेल आमचं,
जास्त
आज भाऊ बाबा आले तेव्हा मी काय करत होते माहिती तुला?
माझं आणि Prajakta चं.
काय?
पण पण ईश्वरी घरात
काय करत होते मी?
अरे आई, बाबा ना,
आल्यानंतर प- पाच वाक्यांची पन्नास वाक्य आणि पन्नास वाक्यांची पाचशे वाक्य झाले इथल्या इथे.
पाचशे वाक्य होता.
बाबा अरे तू खाली काय बोलत होतास?
हां,
खाली ती चाबी काढली आणि नंतर नंतर लिफ्टची काय आणि आत्ता आत्ता करत बसला होतास.
मला आठवतच नाही की एक क्षणात मला आठवायचंच बंद झालं. मला तुझ्याशी काय बोलायचं होतं माहिती आहे तुला?
आत्ता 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 आणि आत्ता.
मग मला आत्ता काहीतरी आठवत होतं, ते आठवायचं बंद झालं माझं, माहिती आहे.
आईनी दुपारी मी स्कूलला जाताना म्हणजे गेल्यावर हे लाडू तयार केले.
के केव्हा
अं, साडेबारा बाराच्या दरम्यान सुरू,
सगळ्यात पहिल्यांदा तिने मला दाखवले,
पण करताना मला भ- माहिती होतं.
माहिती होतं. लाडू दाखव आपल्या सगळ्यांना.
मस्त मस्त लाडू,
हां बोल.
कणकेचे लाडू आहेत, एकदम पौष्टिक.
वाव, व्हेरी गुड, जबरदस्त. असं वाटतंय बटाटे भरून ठेवलेत.
नाही बटाटे वाटतायत बटाटे.
बघ. येस, खाऊन दाखव एक बटाटा त्यातला.
आता मस्त बटाटा नाही आहे तो, लाडू लाडू.
<laughs> हम्म, हम्म,
तर मी आता खाते.
हम्म. सांग चव.
हम्म.
हम्म,
चव सांगायची गरज नाही, कारण की आई आई जेही लाडू करते ना, कुठलेही बेसनाचे असो हे असो, कुठलेही लाडू छानच करते.
हम्म, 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 हम्म.
हा माझे बाबा
छान छान खातो फक्त, आहे ना?
हा हम्म, ठीक आहे.
ओके, नको मला, नको, तू खा.
ये खाली नाही खायचं?
मी खाल्लाय मगाशी,
झालंय त्यांचं.
नाही खाणार.
मी खाल्लाय मगाशी, त्याच्यामुळे.
ओके, मी खाते.
I hope you enjoyed watching this vlog. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या फॅमिली व्लॉगमध्ये. व्हेरी व्हेरी एक्सायटिंग. आम्ही खूप एक्साइटेड असतो तुम्हाला भेटण्यासाठी. तुम्ही पण असता का? Please comment about everything, lifestyle, जे काही तुम्हाला आवडत असेल नसेल, कुठे सुधारणा पाहिजे असेल, व्हॉटसोएव्हर, प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण भेटणार आहोत लवकरच, बरोबर ईश्वरी?
आणि तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर जेव्हा परत कर करू जेव्हा तेव्हा मिळेल, कारण की आता हां.
हम्म. तेव्हा ब्लॉग बघा, त्यावेळेला ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या लाडवाची रेसिपी बघता येईल. Okay, bye bye bye.
Bye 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 bye.